नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त ॲपल स्मूदी किंवा ॲपल थंडाई कशी करायची हे पाहणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात ही ॲपल स्मूदी किंवा ॲपल ज्यूस, ॲपल थंडाई आपली बनवून रेडी होते.
ॲपल थंडाई ही खूप लवकर बनवून तयार होते. हे बघा, इथे मी एक ॲपलला बारीक कट करून घेतलेला आहे. 1.5 चमचा साखर घेतलेली आहे, 1 कप फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे आणि थोडेसे मखाने घेतलेले आहेत. चला तर मग आपण स्मूदी बनवून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये मखाने गरम करायला घेतलेले आहेत. मखाने मी 1-2 मिनिटे परतून घेणार आहे. 1-2 मिनिटे झालेले आहेत. आता मखाने मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ॲपलचे तुकडे टाकत आहे. त्यामध्ये साखर आणि भाजून घेतलेले मखाने याला मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता मी यात जे मिल्क होतं ते ॲड करत आहे आणि याला परत एकदा घट्ट दाटसर ज्यूस होईपर्यंत मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही यात ड्रायफ्रूट देखील ॲड करू शकता, मी यात केलेलं नाही आहे. हे बघा, किती छान स्मूदी बनवून रेडी आहे. यावरून मी काही पिस्त्याचे काप टाकत आहे. बघा, ही दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान बनवून तयार झालेली आहे आपली ॲपल स्मूदी, ॲपल थंडाई. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा.